Hi friends, welcome to My Dvija. कसं वाटतंय आई झाल्यानंतर आणि उन्हाळ्यात आई झाल्यात तुम्ही? मार्च, एप्रिल, मे उन्हाळा खूप जास्त आहे आणि मी नवीन नवीन आई झाली आहे. मला स्वतःला कळत नाही काय करायचं, कसं करायचं. मग हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी की उन्हाळ्यात आईची काळजी कशी घ्यायची, आईच्या टाक्यांची, आईच्या कपड्याची, आईच्या शेकची, आईच्या मसाजची आणि आईच्या सराउंडिंगची. हे पाचही गोष्ट तुम्ही ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, या टॉप फाईव्हमध्ये जरी ती येत असेल तरी ती या टॉप फाईव्हच्या वरची गोष्ट आहे, ती म्हणजे आईचं न्यूट्रिशन. नवीन आईच्या बाबतीत आपल्याकडे खूप जास्त अशा गोष्टी दिल्या जातात ज्या शरीराला उष्णता देतात, म्हणजे मेथी, लाडू, डिंक अशा खंडीभर गोष्टी आपल्याकडे दिल्या जातात ज्यांनी ब्लिडिंग वाढतं, रिकव्हरीला मदत होते आणि ब्रेस्ट मिल्क पण वाढायला मदत होते. पण तुम्हाला स्वतःला चेक करायची गरज आहे की का तुम्हाला त्या गोष्टी सूट होत आहेत. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास नसेल किंवा पाईल्स, टू मच ॲसिडिटी, मला जळजळ होतीये, मला फोडं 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 आली आहेत किंवा मला हातेपाय खूप जास्त गरम राहतात, जर यापैकी जर तुम्हाला कोणताही त्रास झाला तर त्या सगळ्या गोष्टी ज्याने तुम्हाला उष्णता होते ते तुम्हाला कमी करावं लागणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे खूप तूप खायला घालतात डिलिव्हरीनंतर, पण लक्षात ठेवा ते तूप कोणतं हे खूप महत्त्वाचं आहे. पूर्वीच्या काळी तेवढं वैदिक पद्धतीचं तूप मिळायचं. तूप हे शरीराला शांतता देतं, म्हणजे मानसिक शांतता पण आणि उष्णतेपासून शांतता पण. तूप पित्त कमी करायला मदत करतं, पचायला मदत करतं, ब्रेस्ट मिल्क वाढवायला मदत करतं, पण ते तूप वैदिक पद्धतीचं पाहिजे. मुक्त देशी गायांचं वैदिक पद्धतीने बनवलेलं जर तूप असेल तर ते तुम्हाला खूप जास्त मदत करतं. जर तुम्हाला तसं तूप पाहिजे तर मायद्विजा डॉट कॉमच्या शॉप सेक्शनमध्ये नक्की जाऊन चेक करा, वैदिक पद्धतीचं तूप तुम्हाला कसं मिळेल आणि तुम्ही कसं ते तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकता. पण हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही तूप खावा, पण ते लिमिटमध्ये खावा, कारण तुम्ही जर टू मच तूप खाल्लं जे प्रॉपर वैदिक पद्धतीचं नाही आहे तर ते वेट गेनला काम करतो, कोलेस्ट्रॉल कम वाढवतं, ट्रान्सफॅट्स वाढवतं, तर त्याचा तुम्हाला त्रास व्हायला लागेल, म्हणून तेवढी काळजी घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी जास्त प्या. पाणी पिल्याने ब्रेस्ट मिल्क पातळ होत नाही, पाणी पिल्याने पोट तसंच राहत नाही, पोट सुटत नाही. पण तुम्ही जर पाणी नाही पिलं तर त्यांनी ब्रेस्ट मिल्क सप्लाय कमी होऊ शकतो. म्हणून उन्हाळ्यात तुमच्या न्यूट्रिशनमध्ये पाणीचा कॉन्टेंट हा जास्तच असलं पाहिजे. ताजं ताक चालतं, जिरेपूड टाकून ताक चालतं, नारळ पाणी चालतं, कोकम सरबत चालतं, पन्ह चालतं आणि त्याच्याचबरोबर ज्युसी फ्रूट्स चालतात, म्हणजे आंबा, कलिंगड, खरबूज, स्ट्रॉबेरीज, चेरीज असे ज्युसी फ्रूट्स आता मिळतात ना, ते तुम्ही खाल्लेच पाहिजे, तर तुम्हाला उन्हाळ्याचा त्रास होणार नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, उन्हाळ्याच्या दिवसात मसाज करायचा का? कंपल्सरी करायचा. उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, मसाज हा स्ट्रेस रिलिव्हिंगचा काम करतो, रिकव्हरीचं काम करतो, हिलिंगला मदत करतो, तुम्हाला बरं वाटतं, झोप शांत लागते, स्ट्रेस फ्री व्हायला मदत होते. सी सेक्शन असेल तर पंधरा दिवसापर्यंत पोटावरती मसाज नाही. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तुम्ही मस्त पोटावरती, फुल बॉडीवरती मसाज घेऊ शकता. मसाज करायला तेल कोणतं वापरायचं? मायद्विजाचं पोस्ट डिलिव्हरी ऑइल तुम्ही लोक यूज करू शकता. पण फक्त ऑलिव्ह ऑइल किंवा फक्त तिळाचं तेल हे तुम्हाला अवॉइड करायचं उन्हाळ्याच्या सीझनमध्ये, कारण हे दोन्हीही तेल त्वचेला उष्णता क्रिएट करतात आणि जर उष्णता जास्त क्रिएट झाली तर त्याच्यामुळे स्किनवरती रॅशेस, स्किनवरती रेडनेस, स्किनवरती डॉट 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 फुमसी आपण किंवा घमोळ्या घामोळ्या ज्याला म्हणतो ते तुमच्या स्किनवरती येऊ शकतो. म्हणून तुम्हाला त्याची थोडीशी काळजी घ्यायची. म्हणून तुम्हाला मसाज करताना तुम्ही कोणतं तेल यूज करता हे पण महत्त्वाचं. नवीन आईला उन्हाळ्यात मसाज देताना वेळ फार महत्त्वाची. प्रिफरेबली लवकरात लवकर मसाज करा. आठ वाजताच्या आधी जर तुम्ही मसाज घेतलं तर तुमच्या शरीरासाठी खूप जास्त चांगलं. जेवढा जास्त ऊन बाहेर वाढेल तेवढं तुम्हाला मसाज केल्यामुळे जी ब्लड सप्लाय वाढतो त्याच्यामुळे अजून गरम होईल, अजून घाम येईल, अजून इरिटेट होईल आणि अजून कम्फर्टेबल नाही वाटणार. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची गरज आहे की उन्हाळ्याच्या वेळेस जर तुम्ही मसाज घेत असाल तर तो थोडासा लवकर घ्या, त्याने तुम्हाला मदत होईल. पुढची गोष्ट, उन्हाळ्यात टाक्यांची काळजी कशी घ्यायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याकडे ना टू मच कपडे घातले जातात, त्याच्यावरती स्वेटर, त्याच्यावरती स्कार्फ, वरून एसी पंखा नाही लावला जात, त्याच्यामुळे घाम येतो. घामामुळे ज्या स्टिचेसच्या इथे तो घाम गेला त्याच्यामुळे पस होऊ शकतो, स्टिचेसचं हिलिंग डिले होऊ शकतो, टाके उघडू शकतात, असे किती काही वेगवेगळे कॉम्प्लिकेशन सुरू होऊ शकतात. म्हणून काही गोष्टींची काळजी घ्या. न्यूट्रिशनची जर तुम्ही काळजी घेतली तर टाक्याचं हिलिंग इम्प्रूव्ह होणार आहे. मुवमेंट्स करा, दहा ते सहाच्या मध्ये घराबाहेर पडू नका, पण त्याच्या आधी तुम्ही गवतावरती चालणं किंवा मातीत चालणं याच्यामुळे तुमच्या बॉडीतला गारवा वाढतो, त्याच्यामुळे तुमचं टेम्परेचर मॉनिटर व्हायला मदत होते, त्याच्यामुळे तुम्हाला घाम कमी येतो. सिम्पल कॉटनचे कपडे घाला, जास्त ओव्हरलेअर करू नका, स्वेटर स्कार्फ अवॉइड करा. खूपच अगदी घरचे म्हणत असेल तर कानात कॉटन आणि पायात कॉटनचे सॉक्स तुम्ही लोकं घालू शकता, पण त्याच्या पलीकडे ओव्हरलेअर करून स्वतःला घामाने मखवणं is not good. A C आणि पंखा या दोन्ही गोष्टी अलाउड आहे. एसीच्या ब्लोअरच्या डायरेक्टली खाली झोपू नका किंवा पंखाच्या डायरेक्टली खाली झोपू नका, पण एसी आणि पंखा हे तुम्हाला लागणार आहेत, कारण हे तुमच्या उन्हाळ्याच्या केअरचा एक महत्त्वाचा भाग आहे, जे तुम्ही काळजी घेतली पाहिजे. चौथी महत्त्वाची गोष्ट, तुमचं सराउंडिंग कसं असलं पाहिजे, वेल व्हेंटिलेटेड, खिडकी दरवाजे उघडे पाहिजे. तुम्ही आत्ताही दहाच्या आधीच्या उन्हात बाळाला घेऊन बसलं पाहिजे. तुम्हाला पंखा एसी चालू असताना, एसी चालू असताना खेर आपण खिडकी दरवाजे उघडे ठेवत नाही, पण पंखा चालू असताना खिडकी दरवाजे उघडे ठेवणं, बाहेर नेचरमध्ये जाणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. वेल व्हेंटिलेटेड म्हणजे ओपन एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही जेवढे राहता, टेरिसवरती जाणं, बागेत जाणं, घराच्या शेजारच्या एखाद्या देवळात जाणं, घराबाहेर पडणं, या गोष्टींनी नवीन आईला उन्हाळा मॅनेज करायला खूप जास्त मदत होते. अगेन I repeat, सकाळी दहा ते संध्याकाळी पाच हे जे पीक हीटचं टाईम आहे त्या टायमिंगला बाहेर पडू नका, पण बाकी वेळ बाहेर पडायला काहीच हरकत नाही. प्लीज बाहेर पडा.
ह्याची जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला जाणवेल की उन्हाळ्याचा त्रास आणि इरिटेशन दोन्ही तुम्हाला कमी होतं. आणि शेवटची उन्हाळ्यात घेतली जाणारी काळजी, तुमच्या मुवमेंट्स आणि तुमचे व्यायाम. उन्हाळ्यात व्यायाम केल्याने वेट लॉस हा पटकन होतो, म्हणून करावा. उन्हाळ्यात कित्येक वेळा तुम्हाला वाटेल मला जेवण जात नाहीये, जेवणाच्या वेळा बदला, जास्त लिक्विड किंवा मॉइश्चर ओरिएंटेड जेवा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उन्हाळ्यात जर तुम्ही व्यायाम सुरू केला तर डिलिव्हरी झाल्यानंतर इमिजिएटली तुम्हाला काही व्यायाम सुरू करायचे असतात. डिलिव्हरीनंतर लगेच करणाऱ्या व्यायामाचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो व्हिडिओ मी इथे लिंक करते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. त्याच्यानंतर जर तुम्हाला अगदी बारा एक वाजता जेवण जात नसेल तर साडेदहा अकराला अर्ली लंच करा आणि त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस मस्त ताक किंवा मठ्ठा किंवा लस्सी किंवा आंबील यापैकी एखादी गोष्ट तुम्ही घेऊ शकता, ह्याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लोकांना लक्षात ठेवायची आहे की एकदा तुमचे चाळीस दिवस झाले की तुम्हाला डी आर करेक्शन किंवा डायस्टेसिस रेक्टाय करेक्शनचे एक्सरसाइजेस करायच्यात. मायदुजा डॉट कॉमवरती स्ट्रेंथ एक्सरसाइजेस मायदुजा म्हणून एक कोर्स आहे, तुम्ही तो कोर्स बघू शकता, त्यातले व्यायाम सुरू करू शकता, त्याने तुमचं बेसिक स्ट्रेंथनिंगला सुरुवात होईल. आणि एकदा तीन महिने झाले की join in hundred days weight loss with Myduja. मी इथे व्हॉट्सअप नंबर लिहिते, तुम्हाला त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि please get back to fitness, कारण उन्हाळ्यात सुरू केलेला फिटनेस खूप जास्त मदत करतो आणि खूप पटकन वेट लॉसला मदत होते. अगदी तीन महिन्याचा बाळ असेल तरी काळजी करू नका, ब्रेस्ट मिल्क सप्लाय कमी होत नाही. स्वतःच्या फिटनेसवरती काम करणं ही काळाची गरज आहे, ही तुमची पण गरज आहे. त्याने तुम्हाला पाठदुखी लागणार नाही. अगदी मी पोट कमी करण्यासाठी वेट लॉस करायचं आहे का? नाही, तुम्ही तुमची ताकद पूर्ण मिळवण्यासाठी वेट लॉस करायचा. म्हणून नवीन आईला भरपूर चॅलेंजेस असतात. याच्याचबरोबर एक अजून एक महत्त्वाचा चॅलेंज तो म्हणजे उन्हाळ्यात शेक घ्यायचा का? येस, तर शेक घ्यायचा. उभं राहून प्रिफरेबली प्रायव्हेट एरियामध्ये शेक घ्या. दोन ते पाच मिनिटाचा शेक घ्या, जास्त वेळ शेक घेऊ नका. अगदी खूपच वेळ तुम्ही लोखंडी खाटाखाली जर शेक घेत असाल तर तो मग प्रिफरेबली एकदम अर्ली मॉर्निंग पाहिजे, सकाळी सहा, साडेसहा, पावणे सातचा, आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊला असं कोणतंही काम करू नका ज्याने तुम्हाला पाईल्सचा त्रास होऊ शकतो, उन्हाळी उठू शकते, उष्णता येऊ शकते, नाकातून रक्त येऊ शकतं. या सगळ्या गोष्टी अतिशय कॉमन आहेत. इनफॅक्ट तुम्ही उन्हाळ्यामध्ये धण्याचं पाणी, सब्जाचं पाणी किंवा सब्जा टाकून केलेलं कोकमचं सरबत हे गोष्टी हंड्रेड पर्सेंट घेऊ शकता, याने तुम्हाला मदतच होणार आहे. टू मच घाम येणाऱ्या कोणत्याही गोष्टी करू नका. पोट बांधायचं असेल तर ते कॉटनच्या पट्ट्यांनी किंवा कॉटनच्या दुपट्ट्यांनी बांधा, याने तुम्हाला नक्कीच मदत होईल. सो उन्हाळ्यात जर तुम्ही नवीन आई बनला असाल तर या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या, ब्रेस्ट फिडिंगची काळजी घ्या, जास्त पाणी प्या म्हणजे बाळाला जास्त चांगलं ब्रेस्ट फिडिंग करताय. आणि या सगळ्या तुमच्या जर्नीमध्ये जर तुम्हाला कुठेही माझ्या मदतीची गरज असेल तर नक्की get in touch with us on W W W dot Myduja dot com. तुम्ही माझ्याशी वन ऑन वन बोलू शकता. आपले खूप सारे कोर्सेस आहेत ते तुम्ही घेऊ शकता किंवा आपले खूप सारे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही घेऊन एन्जॉय करू शकता. बेसिक फंडा खूप सिम्पल आहे. नवीन आईची जर्नी जर सिम्पल करायची असेल तर ती कॉन्फिडंट असणं हे खूप जास्त महत्त्वाचं. जर तुम्हाला वाटलं की आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्त्वाचा होता तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आम्हाला कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कुठे मदत केली. Thank you so much. Have a great time. Take care.